हा बुवा, ज्याप्रमाणे तुम्ही बारी केली त्याचप्रमाणे मी बारी करणार, वादच नाही. लढण्याचा इतिहास आमचा, काय म्हणतोय बुवा, लक्षात घ्या. लढण्याचा इतिहास आमचा, हरण माझ्या रक्तात नाही. लढण्याचा इतिहास आमचा, हरण माझ्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभा मी तोवर जिंकणं नियतीला शक्य नाही. ज्याप्रमाणे आम्हा दोन्ही शाहिरांना पहिल्या बारीला सहकार्य केला, त्याचप्रमाणे आम्हा दोन्ही शाहिरांना दुसऱ्या बारीला सहकार्य कराल अशी आशा व्यक्त करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरू करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ये! ये! बुवांना वाटलं पहिल्या बारी शांत गेली. बुवा हा जोशी बुवा आहे, लक्षात घ्या. भल्या भल्यांना ये आहार आईस ये आहार ये ये आहाय ये आहाय ये ये आहाय आईस शाबास वा शाहीर आहाय ये आ ये.
Hello hello check hello. सुस्वागतम स्वागतम.
आमच्या दोन्हीही कलावंतांच्या दोन्हीही बाऱ्या उत्कृष्ट सुंदर पद्धतीने सादरीकरण केलं आणि तुम्ही ती शांत चित्ताने पाहिला, त्याबद्दल आपले आभार मानतो. विकास लांबोरे बुवा, सुंदर या ठिकाणी कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल धन्यवाद. म्हणायचं आहे काय मला बुवा, या हंगामामध्ये जवळजवळ या 2-3 वर्षामध्ये बुवांची क्रेज आहे, आहे की नाही? तुमचा आवाज पाहिजे मला. बुवांची क्रेज आहे. लांबोरे बुवा म्हटलं की पब्लिक हमखास 100% हाऊसफुल होतं. मान्य आहे आम्हाला बुवा. 2-3 वर्षामध्ये लांबोरे बुवांची हवा आहे, आहे की नाही? काय कोलापटे बुवा, हे कोलापट होय मला होय. हा, लांबोरे बुवांची हवा आहे. हा, जोशी बुवा काय कमी आहे, लक्षात घ्या. हा, शब्दाला शब्द, चालीला चाल, आणि जे बोललो ते बोललो, हा खरं करणारा जोशी शाहीर आहे, लक्षात घ्या. परंतु बुवा एक गोष्टीला तुम्ही मान्य करायला पाहिजे. तुम्हाला पटतं काय मला बघा, मला सांगा. बुवा या 2-3 वर्षामध्ये फेमस आहेत, अनेक बलाढ्य अशा शक्तीवाल्यांना परास्त करून सोडले बुवांनी. परंतु बुवांनी मान्य केलं. अमोल नाईक बुवा या ठिकाणी आपलं स्वागत करतो. बुवांनी मान्य केलं की माझं माझे भेंडी तुम्ही युट्यूबला भारी असेल, सापूच्या तळ्यावरती आमचा कार्यक्रम झाला होता, त्याच्या अगोदर खेरस्यामध्ये झाला होता. बुवांनी म्हटलं होतं शक्तितुऱ्यामध्ये बारी करत असताना फेटा किंवा टोपी पाहिजे. आम्ही सुधारणा केली, टोपी घालून आलो. बघा, जे चांगलं आहे ते आम्ही घेणार बुवा तुमच्याकडून, नक्कीच, वादच नाही. जे चूक आहे ते चूक, बरोबर ते बरोबर. बघा बुवा म्हणतात पदर पाहिजे डोक्यावर. हा, मी म्हणतो लंगोट लावून येतो, तुला बघायला लागेल. मी मान्य केलं, म्हणलं ठीक आहे बघतो आम्ही, चला काय ते दाखवा तुमचं दाखवायचं ते, आहे की नाही? बुवा त्याला सुद्धा दम लागतो, दम. हा, एखाद्याला आपण शब्द देतो तो पाळायचा, लक्षात घ्या. बुवाला सांगितलं होतं दुसऱ्या बारीमध्ये येताना लंगोट लावूनच यायचंय, बरोबर की नाही? मी साडी लावली होती की नाही सांगा आधी तुम्ही, होती ना? हा, ती कशी का असे ना, शब्द दिला की दिला, हा वाद आहे माझा, लक्षात घ्या. बुवा म्हणतात की मी लंगोट लावून येतो. आता त्या ठिकाणी कोकणे बंधू यांच्या घरी कार्यक्रम होता, बुवांची पाहुणी मंडळी भरपूर होती हो. बुवाला लंगोट सहजी सहजी भेटला असता, पण बुवांच्यात दम नाही, बुवांच्यात दम नाही तर काय करेल बुवा?
हा. बुवा तेव्हा मला शाकाटल्या मारून दाखवायचे नाही. हा, मी याव करीन ताव करीन, मी काय करीन तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्या माझ्या नादाला लागायचं नाही. बुवा म्हणून गेले, साडी नेसून आले नवान्यातली मावशी. बुवा 5-6 वर्षापूर्वी मी गावालाच होतो. हवालदार मावशी 5-5 भूमिका करायचो नवानामध्ये. मला काय फरक पडत नाही, मी लोककलावंत आहे आणि ही लोककला टिकवण्यासाठी मी काही करू शकतो, बरोबर की नाही? हा, लोककलाकारासाठी मी काही करू शकतो, मावशी बनू पण शकतो. काय घाबरायचं, आपली कला आहे ना. हा, पण बुवा तुझ्यात दम आहे कुठं? हा, बुवाच्या दम नाही. चल अजून जरा ओपन चॅलेंज आहे माझा. बुवा लांबोरे आली रे आली, आता तुझी पाळी आली. हा, बुवांना माहिती आहे जोशी बुवा काय ऐकणार नाही आपल्याला. आता तुला ओपन चॅलेंज आहे परत. चल, सापूच्या तळ्यावरच्या बारीमध्ये बुवा हरला होतास तू. हा, तू लंगोट लावले असता तुम्ही मान्य केला. चल तुझ्यात दम आहे, चल. मलाच कोलेवाडीला 3 तारखेला आपला कार्यक्रम आहे. 3 तारखेला पहिले गणपती विसर्जन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी जर तुम्ही लंगोट लावून आलात ना तर 1001 रुपयाचं बक्षीस तुम्हाला कॅश, रोख कॅश दिलं. चला, आणि सगळ्यांच्या समोर लोकांसमोर सांगेन की मान भाव विकास लांबोरे क्या चीज है. हा, हा रेकॉर्ड करा, हा चॅलेंज आहे माझा. बुवांनी विषय काढला नसता, पण बुवांनी विषय काढला तो साडीचा, बरोबर की नाही? मला काय गरज नाही काढायची, बुवाला माहिती आहे. कुलर कुल जोशी बुवा कुल, आणि या बोलून गेले आता कर्माने गेले बुवा. जोगी आता गेला, कोलबी झाला, कोलबी बुवाचा. आता लंगोटशिवाय पर्याय नाही. हा, तू विषय काढायची गरज होती बुवा, तुम्हाला एक चान्स अजून देतो, तुम्ही लंगोट लावून या. 1001 कॅश, कॅश पैसा आले. हा, पैसे येत बघू असो. त्यानंतर बुवा पौतं पाडण्याचं बुवाचं खूप सुंदर गण आहे या ठिकाणी. थोडक्या थोडक्यामध्ये बारीचं सादरीकरण करतोय बघा. बुवा म्हणून गेलेले आहेत गणामध्ये, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब सुन जाते हो सामने, जब सुन जाते हो सामने. काय म्हणा, जराशी बुवांची काढायला पाहिजेच हो. हा विषय काय विषय पाहिजे. थोडक्यात बारीक करणार, एक तरी गाणं म्हणू दे मला. हा लांबोरे बुवा, थोडक्यामध्ये गाणं पण सोडणार नाही. काय बुवा म्हणतील? हा असो. बघा काय म्हणतोय बुवा, म्हणून गेलेला आहे. गौरी गणपतीच्या सणवारी गाडी घुंगराची जोडून खिल्लारी. वाजू नको, वाजू नको, वाजू नको, टाइम नाही तेवढा आपल्याकडे. हा आशय सांगतोय बघा, आणि मी त्याला कटिंग देतो. गौरी गणपतीच्या सणवारी गाडी घुंगराची जोडून खिल्लारी. बुवांचा आशय. आलो आलो तुझ्या माघारी, चल ग ताई चल ग माघारी. बुवा रसिकाला मला खरं खरं सांगा, आता गावच्या ठिकाणी गोरं ढोरं कोण सांभाळतो काय हो? खरं हा, खरं सांगायचं. लांबोरे बुवाची बाजू घ्यायची नाही. कोण गुरं सांभाळतो काय सांगा? मग अरे बुवा माझी गाय घेऊन जा, अरे बैल घेऊन जा, कोण फुकट पण घेत नाही. हा बुवा बैलाचा नुसता बैलगाडा नुसता चाललाय, बाकी काय नाही. बाकी बैल इकाय चालले लोक आता. हा तुम्ही नुसतं पैसा आलं मस्त, जरा तिकडे बघा काय चाललंय. तेव्हा बुवा लक्ष द्या, काय म्हणतोय बघा. आता प्रत्येकाकडे मोटार गाडी आहे की नाही, टू व्हीलर. जो तो आपल्या पाहुण्याकडे गणपतीला जाणार, टू व्हीलर स्टार्टर मारली की सुटला सासरवाडी, आहे की नाही? आता टू व्हीलर प्रत्येकडे. तेव्हा लाल परी बाजूला राहिले. आता काय म्हणतोय बघ बुवा, गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी. गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी, म्हणजे टू व्हीलर हो. चालला ताई तुझ्या माघारी, रिकामी चाले माझी लाल परी. आता एसटी मध्ये कोण जायला मागत नाही, बरोबर की नाही? जो तो टू व्हीलर काढला की सुटला. म्हणून म्हणतोय, गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन निघाल मोटार गाडी. गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी. चालला ताई तुझ्या माघारी, रिकामी चाले माझी लाल परी.
जाई तुझ्या माघारी, रिकामी चाल माझी लाल परी. आ आ हा वा, एक लुगड लुगड काय करू शकत? सकाळचे सुमारे 4 वाजेपर्यंत भर पावसामध्ये एका लुगड्यानं बुवा हजारो पब्लिकांना बांधून ठेवलं सापूच्या तळ्यावरती. हा, ही लुगड्यामध्ये दम आहे तेवढा, लक्षात ठेव. तेव्हा लुगड्यामध्ये जायचा विचार करू नको, हा तुला फुगड्या घालायला लागतील. हा बघ, रसिकाच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक कसं आहे बघा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना युवा सेना भांडूप तुलसीपाडा खोंबीपाडा टेंबीपाडा शाखा नंबर 109 उपाध्यक्ष अध्यक्ष श्री संजय सनगरे साहेब यांच्याकडून 501 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्याचप्रमाणे आदरणीय अमय घडशी यांच्याकडून एक फरमाईश आलेलं आहे. दादा, वेळेच्या अभावी थोडक्यामध्ये घेईन, माफ करा, पण त्यांची इच्छा आहे की जीता था जिसके लिए शॉर्टकट झालं पाहिजे. बघा, यांच्याकडून सुद्धा 501 पारितोषिक आलेलं आहे. बक्षीस त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला लाव जीता था जिसके लिए, चल. हो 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 जीता था जिसके लिए, जिसके लिए करता था. जीना था किसके लिए, किसके लिए मरता था. एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. बस. हा वा बघा, एक गीत घेतोय, लक्ष असावं रसिक हो. योगायोगानं बुवांच्या पप्पांचं वडिलांचं नाव विकास सखाराम लांबोरे. बुवा तुमच्या म्हणजे देवाची शपथ घेऊन सांगतो, तुमच्या वडिलांना मी काही बोलत नाही, लक्षात घ्या. एक गीत गातोय तेव्हा मनाला लावून घेऊ नका, ही विनंती आहे तुम्हाला. बघा, आजच माझा झालाय पगार, देऊ नको तू आज उदार. तेवढा टाइम नाही, शॉर्टकट. कैकेयीच्या त्या हट्टापायी राजा दशरथ दुःखी होई, तेव्हा कळेना कसं हो काही, अहो तेव्हा कळेना कसं हो काही. रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई. माझा राम राम सखा राम, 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 पहा वनवासाला जाई. माझा राम राम सखा राम
पहा वनवासाला जाई, माझा राम सखा राम पहा वनवासाला जाई.
कैकेयीच्या हट्टापायी राजा दशरथ दुःखी होई, कैकेयीच्या त्या हट्टापायी राजा दशरथ दुःखी होई, तेव्हा कळेना कसं हो काही, अहो तेव्हा कळेना कसं हे काही. रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई. माझा राम राम सखा राम, माझा राम राम सखा राम, बघा वनवासाला जाई. सखा राम पहा वनवासाला जाई, माझा राम राम सखा राम, पहा वनवासाला जाई.
एक ध्रुपद गेलं बघा आणि बारी सपोर्ट आला लगेच. परंतु एकच सांगेन रसिकानो, कोलेवाडीमध्ये 3 तारखेला नक्की बघायला गावाला असतील त्याने या कार्यक्रम पाहायला. चुरशीचा सामना होणार, त्यात काही वाद नाही. तत्पूर्वी आदरणीय सन्माननीय आमचे गावचे विनायक धुमळ आणि त्यांचे मित्र परिवार नंदू चौगुले यांच्याकडून 201चं पारितोषिक आलेलं आहे. पैसा आलं, आधी खिशात टाकतो. हा, खिशात गेलं पैसे बघा. हा, ला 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 ला. बुवाचा खूप सुंदर असा गण आहे याच्यावरती. बघा बुवा काय म्हणतोय, वाजू नको आधी. साध्या सरळ मनाची माणसं होती सोन्याची. माझ्या गीताचा आशय बघा, शब्दान शब्द बघा. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. कारण काय म्हणायचं आहे, पूर्वी सारे गावची मंडळी एकत्र अडी अडचणीला सुख दुःख असो एकत्र यायचे, एकमेकांना उपयोगी पडायचे. परंतु आता गाव गावामध्ये राहिला नाही, भाव भावामध्ये राहिला नाही. म्हणून काय म्हणतोय बघा, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणाच्या भूमीला लागली नजर कोणाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणाच्या भूमीला लागली नजर कोणाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची माणसं सोन्याची. ला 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 ला.
ला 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 ला. राहिला ना गाव गावा, ना राहिला भावा भावा, राहिला ना बाप लेका, कुणी राहिला ना एक एका, ना एक एका, कुणी राहिला ना एक एका. हे पाहून देवा दृश्य, हे पाहून देवा दृश्य, होते खारवेल जीवाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची सोन्याची. माझ्या कोकणच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. ला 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 ला.